जय भीम मित्रांनो, मी सध्या हो भीमा कोरेगावला विजय स्तंभावर व्याख्यानानिमित्त पुण्याला आलो होतो. तर येथे नतमस्तक होण्यासाठी थोडा वेळातला वेळ काढून आलो आहे. बऱ्याच ठिकाणी बोललं जाते, बऱ्याच साहित्यिकांनी सांगून ठेवलं आहे की हा स्तंभ जेव्हा वाचला तेव्हा या स्तंभावरील पाट्यांवर कुठल्याच महार व्यक्तीचं नाव नाही आणि आपण म्हणतोय की महारांनी ही लढाई लढली. खरं तर ही फ्रंट साईड आहे या पूर्ण स्तंभाची आणि याच्यावर स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे, इंग्लिशमध्ये आहे की हे बॉम्बे इस्टॅब्लिशमेंटकडून लढल्या गेली. खरं तर बॉम्बे इस्टॅब्लिशमेंट हे महार सैनिकांचीच होती. ही आहे स्तंभाची राईट साईड, उजव्या बाजूला एक पाटी दिलेली आहे आणि तिथे स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे की जे लोक या लढाईमध्ये मृत्युमुखी पडले किंवा जखमी झाले त्यांची नावं दिलेली आहे. खरं तर यामध्ये जी नावं दिलेली आहेत त्या नावांच्या समोर कुठली तरी सैनिकांमधील मोठी मोठी पदं आहेत आणि खरं तर महार लोकांना त्यावेळी सैन्यात भरती होणं सर्वात मोठी कठीण गोष्ट होती, मोठ्या पदावर जाणं दूरची गोष्ट होती. खरं तर ही जे मोठ्या पदावर होती ती मुळातच महार नव्हती, परंतु जी लढाई लढली गेली ती महाराकडूनच खऱ्या अर्थाने लढल्या गेली. आणि याच गोष्टी खऱ्या अर्थाने येथील जातीवादी समाजकंटक लोक बोलतात की यावर कुठल्याच महार सैनिकाचं नाव का नाही, तर त्याचं कारण खऱ्या अर्थाने हे आहे की महार हे उच्च पदावर मुळात नव्हतेच, परंतु लढाई ही महारांनीच लढली एवढं मात्र सिद्ध होते. ही आहे स्तंभाची बॅक साईड आणि यावर स्पष्ट शब्दात इथे जी पाटी आहे तिथे लिहिलेलं आहे मद्रास आर्टिलरीच्या सैनिकांबद्दल माहिती दिलेली आहे. खरं तर मुंबई रेजिमेंटलाच मदत करण्यासाठी मद्रास आर्टिलरी फोर्स ही मागून आली होती, युद्ध चालूही झालं होतं आणि लढलेही गेलं होतं मोठ्या प्रमाणात. त्यानंतर मद्रास आर्टिलरी फोर्स इथे दाखल झाली होती आणि त्यांच्या नावाचा उल्लेख या बॅक साईडच्या पाठीवर करण्यात आला. आणि आपल्याला हे समाजकंटक लोक तेच सांगतात की या पाट्यांवर कुठेच महाराचं नाव नाही. खरं तर मद्रास आर्टिलरी फोर्समध्ये महार असावेत अशा प्रकारची गरजच नाही. ही आहे स्तंभाची डावी साईड, लेफ्ट हँड साईड, आणि इथे सुद्धा एक पाटी दिलेली आहे आणि त्यावर मराठी शब्दात लिहिलेलं आहे की यामध्ये मुंबई पलटणचे पाचशेपेक्षा जास्त सैनिक लढले आणि खऱ्या अर्थाने मुंबई पलटण जी आहे ही महार सैनिकांचीच बनवलेली होती. आणि या सर्व गोष्टीवरून एक गोष्ट मात्र सिद्ध होते, माझा येथे येण्याचा उद्देश तोच होता की नेमकं यावर महार सैनिकांची नावं का नाही. महार सैनिकांची नावं नसण्याचं कारण हे आहे की अशाच लोकांची या स्तंभावर नावं आहेत जे इंग्रजांच्या सैन्यामध्ये मोठ्या पदावर होती, मग ती गोरखा असतील, ते सिंह असतील किंवा ते अदर काही भारतातील वेगवेगळ्या प्रांतातील असतील. म्हणूनच महार सैनिकांची नावं यावर आढळत नाहीत. परंतु आपण जर चांगल्या पद्धतीने अभ्यास केला या पूर्ण लढाईचा तर आपल्या लक्षात येईल की ही लढाई खऱ्या अर्थाने महारच लढले आणि त्यांच्यामुळेच हा विजय इंग्रज संपादित करू शकले.